आज संसदेमध्ये सादर करण्यात आलेला आहे. तर त्यावरती सर्व काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्याचबरोबर संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती प्रश्न येणार आहेत मित्रांनो, त्यासाठी संपूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, संपूर्ण अर्थसंकल्प 2024 संसदेत कोणाद्वारे सादर करण्यात आला? तर हा आपल्या भारताचे अर्थमंत्री यांच्याद्वारे सादर करण्यात आलेला आहे. तर कोण आहेत अर्थमंत्री? तर निर्मला सीतारामन यांच्याद्वारे हा सादर करण्यात आलेला आहे. तर पहा मित्रांनो, महत्वाची माहिती आहे, राज्यघटनेच्या कलम 112 नुसार सर्वसाधारण अर्थसंकल्प हा सरकारच्या आर्थिक वर्षातील उत्पन्न आणि खर्चाचा लेखाजोखा असतो. स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प हा 1947 मध्ये सादर करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कोणत्या दिवशी अर्थसंकल्प सादर केलेला आहे? तर डेट लक्षात ठेवा मित्रांनो, 23 जुलै 2024 रोजी अर्थसंकल्प सादर केलेला आहे, लक्षात ठेवा.
तर पहा, अजून काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. तर पहा, पूर्ण बजेट म्हणजे काय? तर जुलैमध्ये अर्थसंकल्प का सादर केला जातो? आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की फेब्रुवारीमध्ये अर्थसंकल्प सादर केलेला आहे, तर आता का परत अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे? तर पहा मित्रांनो, अर्थमंत्री सहसा दरवर्षी केंद्रीय अर्थसंकल्प सादर करतात, परंतु लोकसभा निवडणुकीमुळे यंदा दोनदा अर्थसंकल्प सादर होत आहे. 1 फेब्रुवारी 2024 रोजी अंतरिम अर्थसंकल्प सादर करण्यात आला होता, परंतु आता सरकार स्थापन झाल्यानंतर संपूर्ण केंद्रीय अर्थसंकल्प सादर केलेला आहे. देशातील सार्वत्रिक निवडणुकामध्ये हे प्रदीर्घ काळापासून दिसून येत आहे. तर ही महत्त्वाची माहिती आहे, व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. तर आता पहा, अंतरिम बजेट म्हणजे काय? तर पहा, अंतरिम अर्थसंकल्पात निवडणुकीच्या वर्षात नवीन सरकार निवडून येईपर्यंत अल्प कालावधीसाठी सरकारी खर्च आणि महसुलाचा तपशील असतो, म्हणजेच पूर्ण अर्थसंकल्प येईपर्यंत ही तात्पुरती तरतूद असते. तर आता सर्वांना लक्षात आलंच असेल की अंतरिम बजेट आणि पूर्ण बजेट म्हणजे काय. तर मित्रांनो, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतो, त्यासाठीच आपण ही सर्व काही माहिती इथे घेतलेली आहे. तर या व्हिडिओची जर तुम्हाला PDF हवी असेल तर त्याबद्दल आपण शेवटी बोलू. चला पुढचा प्रश्न पाहूयात. 2024च्या अर्थसंकल्पात कृषी आणि संबंधित क्षेत्रासाठी किती लाख कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे? तर 1.52 लाख कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. तर याची संपूर्ण माहिती पहा. कृषी आणि संलग्न क्षेत्रासाठी 1.52 लाख कोटीची घोषणा केली जात आहे. सरकार राष्ट्रीय सहकार धोरण आणणार आहे. त्याचवेळी सरकार भाजीपाला उत्पादन वाढवण्यासाठी क्लस्टर योजना आणणार आहे.
उच्च शिक्षणासाठी किती लाख रुपयापर्यंतचे कर्ज दिले जाईल? तर 10 लाख रुपयाचे कर्ज दिले जाणार आहे उच्च शिक्षणासाठी. केंद्रीय अर्थसंकल्प 2024-25मध्ये दरवर्षी 25,000 विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी मॉडेल स्किल लोन योजनेत सुधारणा करण्याचा प्रस्ताव आहे. देशांतर्गत संस्थांमधील उच्च शिक्षणासाठी 10 लाख रुपयापर्यंतच्या कर्जाचे ई-वाउचर दरवर्षी 1 लाख विद्यार्थ्यांना कर्जाच्या रकमेच्या 3% वार्षिक व्याज सवलतीसाठी थेट दिले जातील. तर ही आहे काही महत्त्वाची माहिती, लक्षात ठेवा. 2024च्या अर्थसंकल्पात शिक्षण, रोजगार आणि कौशल्यासाठी किती लाख कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे? तर 1.48 लाख कोटी इतक्या रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे शिक्षण, रोजगार आणि कौशल्यासाठी. पुढचा प्रश्न, अर्थसंकल्प 2024नुसार भारताची चलनवाढ किती टक्के लक्ष्याकडे जात आहे? तर 4% लक्ष्याकडे जात आहे आपल्या भारताची चलनवाढ. पहिली नोकरी करणाऱ्यांना किती हजार रुपये दिले जातील? तर 15,000 रुपये दिले जाणार आहे. तर पहा मित्रांनो, नेमकं काय आहे हे? तर प्रथमच नोकरी करणाऱ्यांसाठी प्रथमच EPFOमध्ये नोंदणी करणाऱ्यांचा पगार 1 लाख रुपयांपेक्षा कमी असल्यास त्यांना 3 हप्त्यामध्ये 15,000 रुपयाची मदत मिळणार आहे. 2024च्या अर्थसंकल्पानुसार देशभरात किती नवीन औद्योगिक उद्याने बांधले जातील? तर 2024च्या अर्थसंकल्पानुसार देशभरामध्ये नवीन 12 औद्योगिक उद्याने बांधले जाणार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कौशल्य विकासासाठी पुढील 5 वर्षात किती लाख तरुणांना कुशल बनण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे? तर 20 लाख तरुणांना कुशल बनण्याचे लक्ष्य ठेवण्यात आलेले आहे. ईशान्येकडील राज्यांमध्ये इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या किती शाखा स्थापन केल्या जातील? तर 100पेक्षा जास्त शाखा स्थापन केल्या जाणार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, महिला आणि मुलींना लाभ देणाऱ्या योजनांसाठी 2024च्या अर्थसंकल्पात किती लाख कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे? तर 3 लाख कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे महिला आणि मुलींना लाभ देणाऱ्या योजनांसाठी. PM आवास योजनेअंतर्गत किती कोटी अतिरिक्त घरे बांधले जातील? तर 3 कोटी अतिरिक्त घरे बांधले जाणार आहेत PM आवास योजनेअंतर्गत. इंटर्नशिप प्रोग्राम अंतर्गत 1 कोटी तरुणांना किती हजार रुपये प्रतिमहा भत्ता दिला जाणार आहे? तर त्यांना 5,000 प्रतिमहा भत्ता दिला जाणार आहे. तर याबद्दलची थोडीशी माहिती पहा. 500 टॉप कंपन्यांमध्ये 1 कोटी तरुणांना इंटर्नशिपची संधी उपलब्ध करून देण्यासाठी योजना सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये 5,000 रुपये प्रति महिना इंटर्नशिप भत्ता आणि 6,000 रुपयाची एकरकमी मदत दिले जाईल.
बजेट 2024मध्ये किती राज्यांमध्ये नवीन किसान क्रेडिट कार्ड जारी केले जाणार आहे? तर 5 राज्यांमध्ये नवीन किसान क्रेडिट कार्ड जारी केले जाणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 2024च्या अर्थसंकल्पात बिहार राज्याला किती हजार कोटी रुपयाची मदत दिली जाईल? तर बिहार राज्याला 58,900 कोटी रुपयाची मदत दिली जाणार आहे. बिहारमध्ये 26,000 कोटी रुपये खर्चून रस्त्याचे जाळे टाकण्यात येणार आहे. निर्मला सीतारामन म्हणाल्या की पाटणा पूर्णिया एक्सप्रेसवे मंजूर झालेला आहे. पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे, बिहारमधील पीरपेंटी येथे 2400 मेगावॅटचा वीज प्रकल्पही उभारला जाणार आहे. याचसोबत केंद्र सरकार गंगा नदीवर 2 नवीन पूल बांधणार आहे. पुराचा सामना करण्यासाठी आणि मदतीसाठी 11,500 कोटी रुपये दिले जाणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवा, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. मुद्रा कर्जाची रक्कम 10 लाख रुपयावरून किती झाली आहे? तर ती आता 20 लाख रुपये झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, PM Surya Ghar मोफत वीज योजनेअंतर्गत दरमहा किती कोटी घरांना 300 युनिट मोफत वीज दिली जाईल? तर 1 कोटी घरांना 300 युनिट मोफत वीज दिली जाणार आहे PM Surya Ghar या योजनेअंतर्गत. सोना चांदीच्या दागिन्यावर कस्टम ड्युटी किती कमी केली आहे? तर 6% कमी केलेली आहे. तर पहा मित्रांनो, स्वस्त काय असणार आहे अर्थसंकल्प 2024 नुसार आणि खर्चिक काय असणार आहे? तर पहा, स्वस्त असणार आहे मोबाईल फोन पार्ट्स, चार्जर, सौर पॅनेल आणि सौर पेशी, सोने चांदी, प्लॅटिनम, 25 आवश्यक खनिजे आणि कर्करोगाच्या उपचारासाठी संबंधित 3 औषधे. तर हे सर्व स्वस्त असणार आहे. तर मग खर्चिक काय असणार आहे? तर PVC flex banner आणि दूरसंचार उपकरणे हे असणार आहेत खर्चिक. अर्थसंकल्प 2024 नुसार किती लाख रुपये उत्पन्नापर्यंत कोणताही कर भरावा लागणार नाही? तर 3 लाख रुपये जर तुमचे उत्पन्न असेल तर त्यावरती कोणताही कर भरावा लागणार नाही. तर पहा मित्रांनो, यावरती काही महत्त्वाची माहिती आहे. तर आयकर स्लॅबमध्ये मोठे बदल करण्यात आले आहे. नवीन कर प्रणालीमध्ये 0 ते 3 लाख रुपयापर्यंत कोणताही कर नाही. नवीन कर प्रणालीत 3 लाख रुपयापर्यंत करात सूट देण्यात आलेली आहे. नोकरदारांना दिलासा, तर यामध्ये 3 लाख रुपयापर्यंतचे उत्पन्न करमुक्त, स्टँडर्ड डिस्कशननुसार रुपये 50,000 वरून 75 रुपये झाली आहे. तर पहा मित्रांनो, 7 ते 10 लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर किती टक्के कर आकारला जाईल? तर 7 ते 10 लाख रुपयेपर्यंतचे जर उत्पन्न असेल तर त्यावरती 10% कर आकारला जाणार आहे. पुढचा प्रश्न आहे, 10 ते 12 लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर किती टक्के कर लावला जाईल? तर यावर 12% कर लावला जाणार आहे.
12 ते 15 लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर किती टक्के कर लावला जाईल? तर 20% कर लावला जाणार आहे आणि 15 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर त्यावर 30% कर लावला जाणार आहे. तर पहा मित्रांनो, तुम्हाला कन्फ्युजन होऊ नये त्यासाठी आपण इथं सर्व काही एकत्र घेतलेलं आहे. तर पहा, 0 ते 3 लाख जर उत्पन्न असेल तर त्यावरती कोणताही कर आकारला जाणार नाही. 3 लाख ते 7 लाख जर उत्पन्न असेल तर त्यावरती 5% कर आकारला जाईल. 7 लाख ते 10 लाख जर उत्पन्न असेल तर त्यावरती 10% कर आकारला जाणार आहे. 10 लाख ते 13 लाख उत्पन्न असेल तर त्यावरती 12% कर आकारला जाईल आणि 12 लाख ते 15 लाख असेल तर 20% कर आणि 15 लाखपेक्षा जास्त असेल तर त्यावरती 30% कर आकारला जाणार आहे. यावरती 100% प्रश्न येऊ शकतो मित्रांनो, त्यासाठीच व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. 2024च्या अर्थसंकल्पानुसार ईशान्येकडील राज्यांसाठी कोणती योजना तयार केली जाईल? तर त्यांच्यासाठी पूर्वोदय योजना तयार केली जाणार आहे. सरकारी पूर्वोदय योजना ईशान्येकडील राज्यांसाठी केली जाईल. तर यामध्ये पूर्वोदय योजनेत बिहार, झारखंड, ओडिसा, आंध्र प्रदेश या राज्यांचा समावेश असणार आहे. अर्थसंकल्प 2024नुसार महाबोधी आणि विष्णुपद कॉरिडॉर कोणत्या राज्यात विकसित केला जाईल? तर हा बिहार राज्यामध्ये विकसित केला जाणार आहे. गया येथील विष्णुपद मंदिर आणि बोधगया येथील महाबोधी मंदिराचे आध्यात्मिक महत्त्व मोठे आहे. काशी विश्वनाथ कॉरिडॉरच्या धर्तीवर आम्ही तेथे कॉरिडॉर विकसित करून त्यांना जागतिक दर्जाची पर्यटन स्थळे बनवू. ते पुढे म्हणाले की बिहारमधील राजगीर आणि नालंदा यांच्यासाठी व्यापक विकासाचा पुढाकार घेतला जाईल. नैसर्गिक सौंदर्ये, मंदिरे, शिल्पे, निसर्गरम्य निसर्गचित्रे, वन्यजीव अभयारण्ये आणि प्राचीन समुद्रकिनारे असलेल्या ओडिशातील पर्यटनाला आम्ही प्रोत्साहन देऊ, असे ते म्हणाले. तर ही माहितीसुद्धा महत्त्वाची आहे मित्रांनो. अर्थसंकल्प 2024मध्ये PM शहरी गृहनिर्माण योजनेसाठी किती लाख रुपयाची घोषणा करण्यात आली आहे? तर 10 लाख कोटी रुपयाची घोषणा करण्यात आलेली आहे PM शहरी गृहनिर्माण योजनेसाठी. तर पहा, यावर काही महत्त्वाची माहिती आहे. पंतप्रधानांनी शहरी गृहनिर्माण योजनेसाठी 10 लाख कोटी रुपयाची घोषणा केली आहे. अर्थमंत्र्यांनी सांगितले की रेंटल हाऊसिंगला प्रोत्साहन दिले जाईल. त्याचबरोबर रेंटल हाऊसिंग रेग्युलेशनसाठीही नियम केले जातील. मुद्रांक शुल्क कमी करणाऱ्या राज्यांना प्रोत्साहन दिले जाईल आणि ऊर्जा संक्रमणासाठी नवीन धोरण आणले जाईल. बजेट 2024नुसार 2024मध्ये SIDBIच्या किती नवीन शाखा उघडल्या जातील? तर याच्यात 24 शाखा उघडल्या जाणार आहेत. तर नेमकं काय आहे SIDBI? तर Small Industries Development Bank of India. तर याची स्थापना 2 एप्रिल 1990ला झाली होती. मुख्यालय आहे लखनौ, उत्तर प्रदेशमध्ये आणि अध्यक्ष आणि MD आहेत मनोज मित्तल. तर हे सुद्धा लक्षात ठेवा.
सरकारने 2024च्या अर्थसंकल्पात विकसित भारतासाठी किती नवीन गोष्टींना प्राधान्यक्रम दिले आहे? तर त्यांनी विकसित भारतासाठी नवीन 9 प्राधान्यक्रम दिले आहेत. तर कोणते कोणते आहेत ते पहा. शेती, रोजगार, सामाजिक न्याय, उत्पादन आणि सेवा, ऊर्जा, शहरी विकास, पायाभूत सुविधा, नवोपक्रम संशोधन आणि विकास, नेक्स्ट जनरेशन रिफॉर्म. तर हे 9 प्राधान्यक्रम आहेत विकसित भारतासाठी. 2024च्या अर्थसंकल्पात प्रधानमंत्री आदिवासी उन्नत ग्राम अभियान अंतर्गत किती हजार गावांना लाभ मिळणार आहे? तर या अभियानाअंतर्गत 63,000 गावांना लाभ मिळणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अर्थसंकल्प 2024नुसार खरीप पिकासाठी डिजिटल सर्वेक्षण किती जिल्ह्यांमध्ये केले जाईल? तर हे 400 जिल्ह्यांमध्ये केले जाणार आहे. 2024च्या बजेटमध्ये मुलांसाठी कोणती योजना सुरू केली जाईल? तर NPS वात्सल्य योजना सुरू केली जाणार आहे. तर ही योजना अल्पवयीन मुलांच्या भविष्यासाठी आर्थिक बचत करण्याच्या उद्देशाने जाहीर करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पालक त्यांच्या अल्पवयीन मुलांच्या नावाने बँक खात्यात पैसे जमा करू शकतील. बजेट सिस्टीम भारतात कोणत्या व्हॉइसरॉयच्या काळात सुरू झाली? तर ही लॉर्ड कॅनिंग यांच्या काळात सुरू झाली होती. संविधानात बजेट या शब्दाच्या जागी काय वापरले आहे? तर संविधानामध्ये बजेट या शब्दाच्या जागी वार्षिक आर्थिक विवरण या शब्दाचा वापर केलेला आहे. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात वार्षिक आर्थिक विवरणची तरतूद आहे? तर हे कलम 112मध्ये दिलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतात कोणते मंत्रालय बजेट तयार करते? तर अर्थ मंत्रालय तयार करते बजेट. भारताचा केंद्रीय अर्थसंकल्प आणि रेल्वे अर्थसंकल्प कोणत्या वर्षी विलीन करण्यात आला? तर हा 2017ला करण्यात आलेला आहे. स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प कोणी सादर केला? तर हा RK Shanmukham Chetty यांनी सादर केलेला आहे. कोणता अर्थसंकल्प भारताचा पहिला पेपरलेस बजेट सादरीकरण आहे? तर अर्थसंकल्प 2021-22 हा आहे आपल्या भारताचा पहिला पेपरलेस बजेट. नेक्स्ट क्वेश्चन, संसदेत पेपरलेस बजेट किती वेळा सादर केले आहे? तर संसदेमध्ये 4 वेळा पेपरलेस बजेट सादर करण्यात आले आहे. भारताच्या पहिल्या पूर्णवेळ महिला अर्थमंत्री कोण आहेत? तर निर्मला सीतारामन आहेत. भारताच्या पहिल्या महिला अर्थमंत्री कोण होत्या? तर इंदिरा गांधी या होत्या आपल्या भारताच्या पहिल्या महिला अर्थमंत्री. सलग सातव्यांदा अर्थसंकल्प सादर करणारी पहिली महिला अर्थमंत्री कोण बनली आहे? तर निर्मला सीतारामन या बनलेल्या आहेत. भारतात प्रथमच झिरो बेस बजेट कोणत्या वर्षापासून वापरण्यात आले? तर हे 1987 पासून वापरण्यात आले आहे.